त्याला सांगितलं मी इकली नाही आली, माझ्याबरोबर गडी आणलाय, माझा गडी आहे माझा. देव म्हणतो बघा यांची कामं करा ती करा आणि मला गडी म्हणतो. त्यावेळेला भीष्माचार्यांनी द्रौपदीला सांगितलं, जा द्रौपदी, विजय पांडवांचा आहे. दुसरा दिवस उजडला, युद्ध चालू झालं. भगवान श्रीकृष्ण पुढे आहे, अर्जुन बसलेला आहे. ज्यावेळेला भीष्माचार्यांनी पहिला बाण मारला, पहिला बाण मारल्याबरोबर अर्जुनाचा टोप उडला. कृष्णानं रथ खाली दाबला. दुसरा बाण लावला, आणखीन चार बोट खाल्लेला का अर्जुनाच्या वरून गेला. त्याच वेळेला तिसरा बाण ज्यावेळेला लावला त्यावेळेला भगवंतानं उडी मारली आणि सुदर्शन चक्र आडवं लावलं. भीष्माचार्यांनी धनुष्यबाण खाली टाकला. भीष्माचार्य शांत झाले. भीष्माचार्य तिथं बसल्यानंतर मग त्यांना वेरलं गेलं. परत पुन्हा लढाईमध्ये भरपूर ही झालं, त्यांना बाणाच्या टोकावरती झोपवलं गेलं. हे का गेलं बाणाच्या टोकावरती भीष्माचार्यांना? तर पहिल्या तर पहिल्या जन्मामध्ये त्यावेळेला भीष्माचार्य असं तपश्चर्याला चालले ते किंवा असं चा जात असताना एक सरडा त्यांच्या आडवा आला आणि सरडा आडवा आल्यानंतर भीष्माचार्यांनी त्या ह्याच्या टोकानं सरडा उडवला आणि ती लिंगुडावरती जाऊन पडला. म्हणून भीष्माचार्याला तेवढ्या दिवस ही करावं लागलं. त्यावेळेला कौरव पांडवांचं युद्ध आता संपत आलं, म्हणजे कौरवांना हरले गेले, पांडव ही झाले. त्यावेळेला भगवंताने सांगितलं, आत्या, कुंतीला म्हणलं, आत्या आता सर्व काय झालेलं आहे, तुमचं व्यवस्थित सुखात झालेलं आहे, आता तुम्ही जे राहू शकता, आता मला गेलं पाहिजे. त्यावेळेला कुंतीनं सांगितलं, जातोस? मग म्हणलं आता काय राहणार, आता काम झाल्यानंतर थांबायचं नसतं ना. तर मी आता जातोय, मी निघालोय, काहीतरी मागून घे. ती म्हणली, बघ मी मागेल ते तू देणार? हो म्हणलं, अलबत देणार ना. ती म्हणली, बघ तू लबाड आहेस, तू क्षणोक्षणाला पलटी मारतोस, मी जे मागेल ते तू देणार आहेस का?
त्यानं म्हटलं हो देतो, म्हणजे वचन दे, कारण तू लबाड आहेस, तू बनवाबनवीमध्ये पहिला आहेस, तू किती जणाला पाठीमागं बनवलं ही तुलाच माहिती. त्याला सांगितलं फक्त आम्हाला एकच दे, द्यायचं तर दुःखच दे, आम्हाला दुःखच दे. भगवान श्रीकृष्ण म्हणतो बघा, आणि मी मागाय सांगितलं काय मागितलं? त्यावेळेला कुंती सांगते, भगवंता अरे ज्यावेळेला दुःख असेल ना त्यावेळेला आम्ही तुझा धावा करू, तुझा धावा करू, त्याला तो आम्हाला हे करणार. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. पांडवांचा त्याला एवढा लळा लागला होता, अर्जुन कधी रुसला त्याला समजावायला जायचं, अरे असं नको करू, तर अरे असं नको. त्यावेळेला भगवंताने सांगितलं अरे हे ज्ञान जे आहे ना, ज्ञान गुह्य आहे. म्हटलं हे तर मी सगळ्यांच्याकडून ऐकलं, नारदाकडून ऐकलं, व्यासांच्याकडून ऐकलं, पण म्हटलं हे गुह्य ज्ञान आहे, हे कुणालाही करायचं नसतं. अरे कसं कसं? आणि म्हटलं हे ज्ञान मी सूर्याला सांगितले, मनुला सांगितलं. अर्जुनाला सांगायच्या अगोदर श्रीकृष्ण भगवान म्हणतात हे ज्ञान मी सूर्याला सांगितले, गुह्य ज्ञान जे आहे ना हे सूर्याला सांगितलं, मनुला सांगितलं. त्याला अर्जुन म्हणतो काय थापा मारतोस? अरे म्हटलं थापा मारायला पण काहीतरी मर्यादा असते ना. सूर्य कधीचा, मनु कधीचा, तू तर आता यादवातला ना, यादव कुळातला तू, आणि सूर्याला ज्ञान सांगितलं. त्याला भगवंताने सांगितलंय बघ अर्जुना, ज्या वेळेला माझा जन्म झाला त्यावेळेला तुझा सुद्धा जन्म झाला होता, त्याला तू माझ्या संगती होतास, पण मला पाठीमागची आठवण आहे, तुला त्याची आठवण नाही. ज्या वेळेला युद्ध संपलं गेलं, भगवंतानं परत पुन्हा अर्जुनाशी हे केलं. आणि ज्या वेळेला म्हणजे ह्यांचंही झाल्यानंतर त्याच्या अगोदर आता जशी उद्या मकर संक्रांत आहे तशी त्यांच्याकडे पण मकर संक्रांत होती. त्यावेळेला आता ते तुम्हाला ते माहितीच आहे, वाहन दिल्यानंतर ते वाहन परत करावंच लागतं. त्यावेळेला गंधारीनं कुंतीला वाहन दिलं कुंतीला ज्याला वाहन दिलं त्याला गांधारी हत्तीवर बसून आली होती. त्यांच्याकडे ते राजहंस सगळं ते आई वैभव होतं ना, त्यामुळं हत्तीवर बसून आली. आता तिला पण वाहन तसंच परत दिलं पाहिजे ना. त्यावेळेला आता पांडवांच्याकडे काही नाही ना, पण पांडवांच्याकडं हत्ती नव्हता, पण हत्तीच्या बळाची लोकं होती. त्यावेळेला कुंती मातेने सांगितलं, बघ तिनं मला हत्तीवर वाहन दिलंय, आपल्याला सुद्धा तिला ते परत करायला पाहिजे. आता असंच असतं बघा, एखाद्याच्या लग्नातून आपल्याला जर टी व्ही फ्रीज आला आणि आपण जर बादली घेऊन गेलो की काय म्हणणार बघा, याच्या लग्नामध्ये मी टी व्ही फ्रीज दिला आणि आपल्या का लग्नाला बादली बादली घेऊन आला, या तात्या घेऊन आलाय, म्हणजे कसा बरं वाटतंय का? त्यावेळेला पांडवांनी विचार केला, धर्मराजाने सांगितलं, बघ आपल्या आईला वाहन जसं दिलं तसंच परत दिलं पाहिजे. त्याच्यासाठी काय करावं लागेल? तर हत्तीच पाहिजे, आपल्याकडे तर हत्ती नाही. त्यावेळेला अर्जुनाने सांगितलं, हत्ती नाही आणि स्वर्गातला ऐरावत आणू, पण आपल्या आईसाठी ते करू. आता स्वर्गाला शिडी लावायची म्हणजे सामान्य गोष्ट, आणि तसं तर वरती जाणार. अर्जुनानं बाणाच्या ना स्वर्गापर्यंत शिडी नेली पहिली, आणि एक चिठ्ठी लिहिली आणि बाणाच्या टोकाला बांधली आणि ती बाण मारला आणि ती चिठ्ठी इंद्राच्या दरबारामध्ये जाऊन पडली. तर पडल्यानंतर सगळं दरबारमध्ये भरलेलं होतं सभा. काय आलं काय आलं म्हणून आवाज झाल्यानंतर सगळी चुळबुळ करायला लागली. आता सुद्धा बघा कीर्तनात काय असं झालं की सगळी चुळबुळ चुळबुळ करतातच. तसं इंद्रानं बघितलं आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, तुमचा जो ऐरावत आहे तो आम्हाला दोन दिवसासाठी पाहिजे, दोन दिवसासाठी पाहिजे, परत तुमचा तुम्हाला आम्ही हे करू. आता बघा गावाला सुद्धा असंच असतं. आपल्याला काय जर एखाद्याच्या बैलाची गरज लागली, आपल्याकडे एक बैल असला आणि आपल्याला कुठे गाडी घेऊन जायचं असलं, त्याला जर आपण मागाय गेलो, अरे तात्या दोन दिवस सुद्धा जरा बैल ती गाडी झोपायचं आहे. आता तात्याचा बैल असा असतो की दोन दाव्यानं धरलेला असतो बांधल्याला, इतका मार्का असतो की तो कुणाला जवळ करून येत नाही. तात्या काय म्हणतो, अरे दिला असता मला जरा तालुक्याच्या कामाला जायचं आहे, पाहिजे तर तुला घेऊन जा सोडून. आता त्याचा बैल इतका मारका, दोन दाव्यानं बांधलेला, द्याचा मारका, मग त्याला कोण सोडणार? तसं इंद्राला ऐरावत द्यायचा नव्हता. त्यांनी सांगितलं, तुम्हाला जर पाहिजे, तुम्हाला जर त्याची गरज असेल तर तुम्ही स्वतः येऊन घेऊन जावा. विचार केला, मला काय करावं लागेल आता?
त्यावेळेला अर्जुनाने शिडी तर लावली होती, भीम पायऱ्या चढत चढत स्वर्गात गेला. भीमाला बघितल्यानंतर सर्वांचे एकदम ही झाले, अरे आला कसा वरती? ती म्हणलं, ती गेल्यानंतर रामराम केला, सांगितलं मला असा असा तुमचा दोन दिवसासाठी ऐरावत हत्ती पाहिजे, दोन दिवसानंतर आम्ही तुम्हाला आणून देतो. ती म्हणजे हा तिकडं घेऊन जा. भीमानं गेला आणि खांद्यावर जी उपार नव्हतं ना ते सोडलं, हत्तीचं चार पाय बांधलं, पाठीवर टाकला, घेऊन आला. सर्वजण बघत्यात, अर्ध्याच्या खाली आला भीम, हत्तीला घेतलेला आहे. आणि आता शिडीवर एवढं वजन असल्यानंतर माणूस डगमगलाच ना. त्याला भीम असा हलायला लागला आणि ते हत्तीचं वजन असल्यामुळं भीमाचा तोल गेला. त्याच वेळेला कुंती मातेनं वरती पाहिलं, अरे आपला पोरगा पडतोय, आपला पोरगा पडतोय, हत्ती घेऊन आलाय पण पडतोय, आता काय करायचं? त्याला कुंतीनं असा पदर पसरला आणि हत्ती सकट भीमाला पसरा झेलला. यथासंग ही झाल्यानंतर वाहन दिलं. वाहन दिल्यानंतर परत पुन्हा भीमानं तसाच हत्ती परत नेऊन दिला. त्याच्यानंतर ज्या ज्या वेळेला पांडवारीची संकट यायला लागलं त्या त्यावेळेला भगवंत त्यांच्या संकटाला धावून गेला, इतका धावून गेला. आणि हीच ज्ञानेश्वरी या अध्यातली चाळीस एक्केचाळीस हे होईल. ही ज्या ज्ञानेश्वरी ज्या ह्याने लिहिली वयाच्या सोळाव्या वर्षी. आता ज्ञानेश्वरी आपण सर्वजण वाचतो, बर, म्हणजे ज्ञानेश्वरी इथं जर